नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. तर पंधरा दिवसांपूर्वी मी माझ्या गावी म्हणजे तापोळाला गेले होते. तर विचार केला की एक छोटासा व्लॉग बनवेन आणि तो व्लॉग मी बनवलाही. आता या व्लॉगमध्ये मी सूर्योदयाचे खूप असे व्हिडिओज काढलेत, खास तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. त्यात सूर्यकिरणांचा आनंदही मी खूप घेतला. तर ही आमची कोयना नदी, कोयना नदी आणि हा सूर्योदय यांचं हे दृश्य अगदी मनाला तृप्त करून टाकणारं होतं. तर तुम्हा सर्वांचं आणि माझं या तापोळ्यामध्ये स्वागत आहे. तर आमचा तापोळा खूप मोठा आहे, पण यावेळी मी एवढेच व्हिडिओज काढलेत, पण पुढच्या वेळी नक्की मी अख्ख्या तापोळ्याचे व्हिडिओज काढणार आहे. तो माझा प्लॅन ठरलेला आहे. तर आता मी जात आहे माझ्या घरी. तर ही आमची गल्ली आणि माझ्या स्वागतासाठी होते कबूतर. तर घरात जाण्याआधी मी हाय केलं माझ्या या झाडाला, त्याला मस्त अशा दोन कळ्या आल्या होत्या. तर सर्व काही आवरून मस्त चहा आणि बटर चुलीसमोर बसून खाण्याचा जो आनंद असतो तो सगळ्यात भारी. आणि हा माझा लहानपणापासूनचा कारनामा आहे की टोपावर नाव लिहिणे, धानुषचा खास. तर सगळं काही झाल्यावर विचार केला कुठेतरी फिरायला जाईन, म्हणजे मागल्या रानावर एक फेरफटका. पण पावसाचं वातावरण असल्यामुळे श्लोकचा आणि माझा तो प्लॅन कॅन्सल झाला. तर विचार केला की घरापाशीच व्हिडिओ काढूया, पुन्हा एकदा सूर्याचा व्हिडिओ. मग विचार केला की आता आपण स्वतःचा व्हिडिओ काढूया. पण मला माझ्या व्हिडिओमध्ये पावसाचे थेंब दाखवायचे होते, पण कॅमेरामध्ये ते येत नव्हते. मग मी श्लोकला कॅमेरा अँगल बदलायला लावला. आता कॅमेरा अँगल बदलल्या बदलल्यावर तुम्हाला दिसेल की पावसाचे हे जे छोटे छोटे थेंब आहेत ते अगदी मोत्यासारखे दिसत आहेत. आणि या छोट्या रिमझिम पावसाचा मी आनंद घेतला. आता माझा व्हिडिओ काढला म्हणून श्लोकचा फोटो काढणं कंपल्सरी होतं. मग आम्ही आमचा एक सेल्फी काढला. आता हे सगळं झाल्यावर संध्याकाळी पाच वाजता टाइमपास म्हणून आम्ही पास्ता बनवला, जो आमचा आवडता नाश्ता आहे, आणि त्यासोबत डोरेमॉन डोरेमॉन डोरेमॉन. आता दरवेळची माझी सवय, गावी गेल्यावर बी फॉर you music आणि मस्ती म्युझिक मला बघावंच लागतं, ही माझी सवय आहे. तर तेही आम्ही एन्जॉय केलं. श्लोकला मनाच्या वर बघावं लागलं, ती गोष्ट वेगळी. आता संध्याकाळी सात वाजता घरात होणारं हे वातावरण जे मला खूप आवडतं म्हणून मी हा व्हिडिओ काढला. त्यानंतर मी आणि मम्मी माझ्या आजोळी म्हणजे खांबीलमध्ये गेलो. तिथे गेल्यावर समजलं की मावशी आणि काकांच्या लग्नाचा वाढदिवस होता. तर आमच्या चिल्ल्या पिल्ल्यांनी मस्त अशी तयारी केली होती ॲनिव्हर्सरीची. मग त्यांनी ते सेलिब्रेशन केलं, आम्हीही ते एन्जॉय केलं, फोटोज काढले. त्यानंतर घराकडे निघता निघताना मी मस्त असे चंद्राचे फोटोज काढले. सकाळी सूर्य, रात्री चंद्र. आणि हा आमचा केळ्या आंबा खांबलातला खास आहे. दोन दिवसांचा दौरा असल्यामुळे एका दिवसामध्ये जे काही एन्जॉय करता आलं त्याचा मी हा छोटासा व्लॉग बनवला. मान्य आहे थोडासा व्लॉग तुटक मुटक आहे, पण तुम्ही तो मान्य कराल. आणि अरे मला व्लॉगमध्ये तुम्हाला ज्या काही सुंदर चांगल्या गोष्टी दाखवता आल्या त्या दाखवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केला आहे. तर मनापासून धन्यवाद.